गारज ते देवगाव किती पैसे मागू राहिलो? बेचाळीस रुपये. आता मी काय हाताने पैसे टाकले का? नाही.
मग
ऐक, हाताने पैसे टाकले बेचाळीस.
अरे काय हे ना खरंच मध्ये
नाही नाही, हे ना तू आता इथं तिकीट टाकले मी दोन. हा, प्रवासी दोन आहे तुम्ही. आता मी काय पैसे टाकू राहिलो त्याच्यात, याच्यात डायरेक्ट बेचाळीस रुपये आले
डेली दररोज जाणार ना आम्ही कायम दोन वर्ष रोज डेली.
याच्यात.
परवा कन्नड काल कालच ना.
मग
अरे हे काय डोक्याला ताण माझ्यावाल्या काय हे याच्यात पैसे येऊ राहिले, मी पैसे टाकू राहिलो का? मी फक्त गावाचं नाव टाकू राहिलो, त्याच्यात पैसे येऊ राहिले. मी काय
हे दोन वर्ष होऊन दररोज आहे ना आम्ही बसमध्ये नऊ गारज.
जाऊन दे, ते जाऊन दे, तू दहा रुपये दे.
हा, आता लोक आम्ही इथे नाही.
या गाड्यामध्ये येतं ते या गाड्यात चुकी होईल रोज ते सांगू राहिले.
मग चुकी वाले आम्ही आमच्या खिशातून द्यायचे दहा रुपयाच्यात मग.
तू तिथं कंप्लेंट कर ना.
कंप्लेंट करा तुम्ही, कंप्लेंट करा.
हा, आता चुकी आमची नाही ना याच्यात, आम्ही दहा रुपये उरकून द्या म्हणून आम्हाला म्हणजे कंप्लेंट करून काही होत नाही. आजच नाही बस नाही दौराला आम्ही. हा,
मग तू दहा रुपये देऊन टाक ना, मला तोटा काय लावून राहिला?
आमचा थोडी फायदा उराला दहा रुपये देऊन.
तो नको नको ते मला मला तोटा येईल ना भाऊ.
हा
आज काय करू राहिला तू? हा, नाही तर थांबव अण्णा. ए भाऊ थांब, आम्ही इथे घे पुढं.
हा त्याचं दहा रुपये यार काय ना करा हे चौदा नाही. द्या नंबर सांगा.
सत्त्याण्णव चौसष्ट.
दोन मार्क याच्यावर नाही स्कॅनर का?
ड्रायव्हरचा मुलगा आहे, कोणाचा मुलगा आहे? दिवेकर.
हा
काय काय करतो?
हा काय ड्रायव्हर आहे.
काय करतो? वडील काय करते? ड्रायव्हर आहे. कंडक्टर त्याला कळालं असतं. ऑनलाईन काढ, ऑनलाईन काढायच्या वेळेस तिकीट निघत त्याच्यावर. अरे तुझे वडील ड्रायव्हर आहे, कंडक्टर असतं तर कळालं.
हा
हा,
चुकी डेली दौरा ना आम्ही याच्यावर
कोणाची कोणाची
मशीन
कोणाची? तुझ्या वडिलांना फोन लाव, मी बोलतो, मी बोलतो. तू दहा रुपये
या स्कॅनर स्कॅनर
स्कॅनर नाही ना, स्कॅनर नाही. आता माझ्या याच्यावर मारतो. शंभरच्या शंभरच्या ना.
दहा रुपयाच्या विषय पैशाच नाही तिथं. हे डेली जाणार आहे ना आम्हाला, आजचा नाही.
तिकीटाचा हे बरोबर तिथं नंबर आहे.
हा मग
पण ती जे सेट करते का त्या नेटवर तिथं त्याने चुकीचं ते मारले, त्याची काही चुकी नाही. तिथून जे बटन दाबलं ते तिकीट निघेल, त्यांच्या हातात काहीच नाही.
मी काय बेचाळीस रुपये टाकले म्हणून ते तिकीट निघलं का? थोडीच आहे. बेचाळीस नाही, फक्त नाव गावाचं नाव टाकलं पैसे येऊन जाते. आम्हाला काहीच घेत नाही.
माझे
गावाचं नाव टाकलं ना
म्हणून जर तिथे तक्रार केली नाही याच्याकडं तर त्यांनी
आम्हाला माहिती, आम्ही तीन वर्ष येऊन दौरा नाही, तक्रार करून काहीच फायदा नाही.
घरी
डेली बस मध्ये दौरा ना आम्ही.
कोणाचं
फोन पे नंबर सांगा चला ते घे.
हा? तू तुझ्या वडिलांना सांग बोलू दे मला एकदा. आता तुझ्या तुझ्या वडिलांना सांग बोलू दे मला आता डायरेक्ट. हे बघ रे.
हे काय आलं इथं जवळ हा ठीक आहे हे आलं देवगाव आलं देवगाव हा बटन दाबून आलो नाही पैशाचं नाही का? हे दोन तिकीट टाकले समजा पैसे किती आले बेचाळीस. माझा काही संबंध येतच नाही ना.
तर तुम्ही बी घेताना इथे सांगितलं पाहिजे तिथे त्यांना पण.
काय अरे आम्ही कधी नव्हतो राहिलो. जय भीम. मराठी बोलतोय, मराठी बोलतोय, मराठी कंडक्टर. अरे ते काय ते एक
मला उतरायचं.
मला बी उतरायचं.
अर्धा स्टेट जास्त टाकले गेलं झालं ते नवीन गाडी चालू केली आणि त्यांना ते त्याच्यामुळे ते एकवीस रुपये देऊ राहिले.
मला उतरायचं ना फाट्यावर का?
सोळा रुपये दिले तर ते एकवीस रुपये देऊ. तिथे काय आपण काय हाताने टाकतो तिथे पैसे. अरे गारजला नाही तो चालला देवगावला.